मुहूर्त ठरला, वेळ कळाली, तारीख फिक्स झाली, आता चलो मुंबई. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मुहूर्त ठरला, वेळ कळाली, तारीखही फिक्स झाल्या, आता चलो मुंबई. मुंबईला कशाला जायचं आहे, का जायचं आहे, कधी जायचं आहे, कुठं जायचं आहे, या सगळ्यांबद्दल आपण बोलणार आहोत. पण त्याच्या आधी एक माझी कळकळीची विनंती की मी जे काही मुद्दे मांडतोय त्यातला एखादा मुद्दा राहू शकतो, पण जे काही तुम्हाला मुद्दे माहीत असतील किंवा मी सांगेनच त्या मुद्द्यांवरती 25 तारखेपर्यंत चर्चाही व्हायलाच हवी. चर्चा चालू राहिली पाहिजे, धगधगत राहिला पाहिजे हा विषय. आणि हा मुद्दा किंवा ही चर्चा सगळ्या प्रत्येक दिव्यांगांपर्यंत पोहोचेल याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. तर आता कसं कधी जायचं आहे, तर 25 तारखेला तिथं हजर राहायचं आहे मुंबईत, म्हणजे 24 तारखेला आपल्याला निघावं लागणार आहे. 25 तारखेला तिथं हजर राहायचं आहे सकाळी 10 वाजता. कुठं? गांधी चौक. कशासाठी जायचं आहे? आक्रोश मोर्चा आहे. आक्रोश मोर्चा हा तिथून चालू होईल, गांधी चौकातून चालू होईल, ते मंत्रालयापर्यंत जाऊन धडकेल, मंत्रालयात जाऊन धडकेल. ओके. परत या आंदोलनाचं किंवा या मोर्चेचं प्रतिनिधित्व कोण करतंय, तर आपले दैवत ओमप्रकाश बच्चुभाऊ कडू करतायत. या आक्रोश मोर्चेचं नेतृत्व करतायत, त्यांनी नेतृत्व करायचं आहे आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण हजारोच्या संख्येत नाही तर लाखोच्या संख्येत उपस्थित राहायचं आहे. ज्यांना कोणाला संभाजीनगरला यायला जमलं नव्हतं त्यांनीही यायचं आणि ज्यांनी जे आले होते सगळे तर त्यांनीही यायचंच आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता कशासाठी यायचं आहे, तर आक्रोश मोर्चेसाठी तर यायचंच आहे, पण आपल्या ज्या काही मागण्या आहेत, 17 मागण्या आहेत, त्या 17 मागण्या मला आता सांगायला जमतील न जमतील, पण त्या मुद्दे मी मांडतोय, पण ते 17 मागण्यांसाठी, 17 मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी आपण मुंबईला जायचं आहे. तर पहिली मागणी आहे, आंध्र प्रदेश सरकार जसं 6,000 पेन्शन त्यांच्या दिव्यांगांना देते त्यांच्या राज्यातल्या, तसंच महाराष्ट्रातल्या सरकारने दिव्यांगांना 6,000 पेन्शन दिली पाहिजे, हे पहिली मागणी. ST प्रवास फ्री झाला पाहिजे, दुसरी मागणी, बाकीच्या राज्यात आहे तसं. तिसरी मागणी, जे आपल्या गावामध्ये 200 स्क्वेअर फूट जागा ही दिव्यांगाला घर बांधण्यासाठी किंवा व्यवसाय करण्यासाठी द्यावी लागते, तर ती दिली पाहिजे तात्काळ, लवकरात लवकर. चौथी मागणी, आपली जे काही महामंडळाकडे आपण दिव्यांगांनी कर्ज काढलेलं आहेत, म्हणजे ज्या कोणी काढलेलं आहेत त्या सगळ्यांचं कर्जमाफी सरसकट माफ झाली पाहिजे. कारण जे काही कोरोना पिरियड येऊन गेला दोन तीन वर्षाचा, तर त्यामध्ये दिव्यांगांचे जवळपास दिव्यांगांचे हे व्यवसाय बंद होते आणि त्याच्यामुळे व्याज वाढत गेले, आपण हप्ते भरू शकलो नाही आणि त्यामुळे व्याज वाढत गेले, कर्जाचा आकडाही मोठा झालेला आहे, त्याच्यामुळे तो भरणं शक्य नाही किंवा तो आता अडचणीचा होतोय. म्हणून जसा शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, जशी उद्योगपत्यांची कर्जमाफी केली, तशीच आम्हा दिव्यांगांची करावी, ही एक मागणी आहे. तसंच नोकरीमध्ये दिव्यांगांना आरक्षण वाढवून मिळावं, ते ठाम आरक्षण मिळावं, ही एक मागणी आहे. परत जे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेन्शन वाढ तर झालाच, परत जे आपलं वेगळं मंत्रालय झालेलं आहे, दिव्यांगांचं मंत्रालय झालेलं आहे, तर त्या मंत्रालयाला अजून निधी दिला जात नाही आहे. म्हणजे जो आपल्या हक्काचा निधी आहे, 5% निधी आपल्या हक्काचा आहे, अर्थसंकल्पातून येतेला, तर तो अर्थसंकल्पात मिळणारा 5% निधी हा दिला जात नाही आहे. तर तो निधी होतो जवळपास आकडा तो 25,000 कोटीचा, तर तो 25,000 कोटीचा आकडा आमचा आम्हाला मिळाला पाहिजे आणि आम्हा दिव्यांगांच्या वरतीच खर्च झाला पाहिजे, ही एक मागणी आहे त्याच्यामध्ये. पर त्याच्यात नंतर दिव्यांगांचं दिव्यांग भवन हे प्रत्येक जिल्ह्यांमध्ये झालं पाहिजे, जेणेकरून तिथं एकाच ठिकाणी जाऊन दिव्यांगांच्या सर्व समस्या ज्या काही त्याला माहिती पाहिजे आहेत, ज्या काही गोष्टी त्याला हव्या आहेत तर त्या तिथं मिळतील त्याला. त्यासाठी ते एक उभारणी प्रत्येक जिल्ह्यांमध्ये झाली पाहिजे. आणि जिल्ह्यामध्ये उभारत असताना जिल्ह्याचं जे काही बस स्टँड असतं तर त्या बस स्टँड जवळ ते भवन उभारलं गेलं पाहिजे, यासाठी ही मागणी आहे, ह्या आक्रोश मोर्चा आहे. परत अजून एक म्हणजे जे काही हे विद्यापीठ व्हायला पाहिजे, दिव्यांगांचं विद्यापीठ हे महाराष्ट्रात आलं पाहिजे किंवा झालं पाहिजे, ही एक मागणी आहे. असे 17 मुद्दे घेऊन बच्चूभाऊ आंदोलन करतायत. बच्चूभाऊंसोबत आपल्याला राहायचं आहे, बच्चूभाऊंसोबत आपल्याला मुंबईला जायचं आहे आणि बच्चूभाऊंच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला तिथं आक्रोश मोर्चा मंत्रालयाला धडक द्यायची आहे आणि आपली जी काही दिव्यांगांची ताकद आहे किंवा जी काही दिव्यांगांची संख्या आहे, दिव्यांगांची पॉवर आहे, ती आपल्याला त्या दिवशी 25 तारखेला दाखवून द्यायची आहे, हे लक्षात ठेवा. आणि आता अजून एक मुद्दा, 17 मुद्द्यापैकी मी एक 7-8 मुद्दे, 8-9 मुद्दे मांडलोय, पण बाकीचे मुद्देही मी आता इथं पुढं याला जसे मुद्दे जातील तसे मी ते JRचा स्क्रीनशॉट मारून मी ह्याच्यात व्हिडिओमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतोय. तरी पण अजून मुद्दे तुम्ही जे काही पुढचे मुद्दे आहेत ते सुद्धा तुम्हाला समजतीलच. बरं, आता नंतर अजून एक मुद्दा म्हणजे जे संभाजीनगरचं आंदोलन झालं होतं त्यानंतर बच्चूभाऊंवरती काही काही दिव्य नकली हो जे नकली दिव्यांग आहेत किंवा ज्यांना या गोष्टी नको आहेत ते लोक टीका करत होती की बच्चूभाऊ फक्त राजकारणापुरतं करतात किंवा त्यांचं राजकारण टिकवायचं आहे किंवा त्यांना त्यांचं राजकारण किंवा त्यांचं अस्तित्व टिकवून ठेवायचं आहे म्हणून त्यांनी ते आंदोलन केलं होतं. त्याचं पाठपुरावा ते करणार नाहीत असे बडबडत होते काही बाई, काही पण बडबडत होते. त्यांना आजचा हा व्हिडिओ बघून किंवा तो GR पाहून समजला असेल की बच्चूभाऊ एक बार किसी के पीछे पड़ जाते हैं तो उसका पीछा जब तब तक नहीं छोड़ते जब तक वो बात मनवा नहीं लेते. म्हणजे बच्चूभाऊ एखाद्या गोष्टीच्या पाठीमागं लागले की ती मागणी किंवा ती गोष्ट पूर्ण केल्याशिवाय त्याचा पिछा सोडत नाहीत. ही गोष्ट आपल्याला जे पूजा खेडकरचा मुद्दा झाला, पूजा खेडकर डुप्लिकेट आढळली दिव्यांग. त्यानंतर 359 नकली दिव्यांग शोधून काढणं किंवा त्यांची यादी बनवणं, ते कोणत्या प्रकारचे नकली दिव्यांग आहेत ते शोधून काढणं आणि त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी पाठपुरावा करत राहणं, याच्यावरनं या नकली लोकांना समजलं नाही. मग आता तुम्ही समजून घ्या, फक्त बच्चूभाऊंनी आंदोलन संभाजीनगरमध्ये न करता आता ते मागण्या मान्य केल्याशिवाय बच्चूभाऊ थांबणार नाहीत याची खात्री आता तुम्हालाही आली असेल. आम्हाला तर पहिलाच होती, ज्याला संभाजीनगरचं आंदोलन झालं किंवा त्याच्या आधीचपासून होती की आमच्यासाठी कोणी काय करू शकतं, तर फक्त एकमेव वन मॅन शो जो बच्चूभाऊ आहे ते बच्चूभाऊच करू शकतात, बाकी कोणीच करू शकत नाही. त्याच्यामुळे तुम्हीही या, कारण तुम्हालाही फायदा होऊ शकतो किंवा तुम्हालाही दिसेल बच्चूभाऊंची ताकद काय किंवा दिव्यांगांची ताकद काय आहे ते जर बघायचं असेल ना तर 25 तारखेला मुंबईला या, तुम्हाला मी आमंत्रण देतोय. हो, मी आमंत्रण देतोय, तुम्ही मुंबईला नक्कीच या. आणि आता तर टीका करायचं उगाचच वायफळ टीका करायचं बंद करा, ही कळकळीची विनंती करतो. आणि सगळ्यांना मी आता शेवटचं एक कळकळीची विनंती करतो किंवा नम्रतेची विनंती करतो की सगळ्यांनी हे जे आंदोलनाची माहिती आहे किंवा आंदोलनाचं महत्त्व आहे किंवा आंदोलनाचं जे काही नियमावली आहे ती प्रत्येक दिव्यांगांपर्यंत पोहोचवा आणि प्रत्येका दिव्यांगापर्यंत पोहोचवून थांबू नका, तर प्रत्येक दिव्यांगाला प्रवृत्त करा, जेणेकरून तो दिव्यांग 25 तारखेला मुंबईमध्ये हजर राहील याच्या प्रयत्नात राहावा. लाखोच्या संख्येत आपल्याला हजर राहायचं आहे, हजारोच्या संख्येत नाही, लाखोच्या संख्येत उपस्थित राहायचं आहे, हेच लक्षात ठेवा फक्त. ही कळकळीची विनंती करतो आणि जास्तीत जास्त लोकांना याची जागरूकता निर्माण करून द्या की आपल्याला का हे मुद्दे गरजेचे आहेत. विद्यापीठ असेल, ST प्रवास फ्री असेल, 6000 पेन्शन असेल किंवा अंत्योदय शिधापत्रिका, अंत्योदय शिधापत्रिकेचा एक मुद्दा मी विसरलो होतो. सरसकट दिव्यांगांना अंत्योदय शिधापत्रिकेमध्ये नाव किंवा अंत्योदयमध्ये आम्हाला घ्यायला पाहिजे, हेही त्यामध्ये 17 मुद्द्यांमध्ये आहे. त्याच्यामुळे हे सगळे मुद्दे त्या दिव्यांगांपर्यंत पोहोचवा आणि ते ह्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, जेणेकरून दिव्यांगाचं अस्तित्व टिकून राहील किंवा दिव्यांगालाही या समाजात वावरायला मदत होईल. बाकीच्या जशा मागण्या मान्य होत आहेत तशाच याही मागण्या मान्य होतील. मागण्या मान्य करून घ्यायच्या आहेत आणि मागण्या मान्य करून बच्चूभाऊ घेणार आहेत ही खात्री बाळगा आणि मुंबईला या, नक्की या, ही कळकळीची नम्रतेची विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.